मी घेतलेले आहे दोनशे रुपये. आज आहे रविवार आणि मला आवाज येतोय शंभर कर आला भाजीपाला स्वस्त झाला, चला चला चला. तर मी आता चालली आहे भाजी घ्यायला. रोनक पण माझ्यासोबत येणार आहे, पण रोनक आ पुढे गेला आहे सायकल घेऊन, तर त्याला बघते मी. रोनक, कुठं जायचं आपल्याला? मग भाजीपाला घ्यायला इकडे आला का भाजीपाला घ्यायला?
नाही, चप्पल घ्यायला.
चप्पल कुठं आहे?
याच्या घरी असेल, पण हे म्हणताय माझ्या घरात नको जाऊ.
चल मग असंच चल.
कुणीकडं आली हो माय पोरगी माई व.
तुमची पोरगी ना तुमच्या नाताले आवाज देत आहे.
काढता का पाण्याचा?
आ
त्या वर्षी तर खूपच टच भरली होती.
हो का?
असं एवढंच अं, पाणी.
भाजीपाल्यावाल्याचा आवाज आला, म्हटलं जाऊन भाजी तरी घेऊन याव.
आ
भाजीपाल्यावाल्याचा आवाज आला, म्हटलं भाजी घेऊन याव.
हो हो, आला असतं नाही मा इकडं.
आवाज आला ना मला, भोंगा आलाय ना, पण तिथूनच गेला.
मग असं का?
हम्म.
बरं बरं, तिकून तिकडच गेला नाही.
हो, ते तेच रोनकलाच आवाज द्यायला आली.
हम्म.
ए रोनक चल ना, तुम्हाला नाही घ्यायचा?
असं काय? नाही बा, त्या दिवशी शनिवारीच घेतले म्या. हम्म.
चला, पपईची सुरुवात झालेली आहे.
बे थांब ना.
लागल दादा. रोनक दादाच्या घरी विसरली आहे चप्पल, है ना रोनक? <laughs> सकाळी आला होता खेळायला तो, चप्पल विसरली है ना रोनक?
लेकरा बराबर येतेच लेकर.
हम्म.
लेकरच पाहिजे ना लेकरायले.
हो ते तर आहेच.
कवा येते बा आता सासूबाई?
बाहेर म्हणले त्याच घरात.
सासूबाई उद्या बसणार आहे, परवा येणार आहे.
असं का? हो, आता वावरातले बी
हम्म. हम्म.
जीवाचं जीव जीवाचं है जीवाचं जीव.
नाही ना काम.
चल.
ते कुत्रं पाहिजे थोडं पिसाळ आहे.
पिसाट आहे कुत्र, अंगावर येते का?
अंगावर नाही आहे, भोकते ते. भोकलं तर नाही काय.
तुला तर पूर्ण गावातले रस्ते माहिती आहे ना रोनक? रोनक चिखल आहे ना दादा इथं, इकडून पण रस्ता आहे का? चला काकू.
दिव्याने.
कांदे कसे?
दहाची हिरवी मिरची द्या मला.
काय बापा आता.
रोणा काय काय पिशवी पकड.
कशाला बंद केला तुम्ही?
मला कच्ची सुपारी द्या वीसची. हे घे, हे ठेव पिशवीत.
मग आम्ही घेतो.
हे
तू टाक ना.
तू टाकलं तर काय होणार का?
झालं,
हो झालं.
जाऊ मग.
जाऊ म्हणजे मी पण येणार आहे ना. चला चला चला, जा लवकर, भाजी संपत आहे.
भाजी चालते.
हम्म.
मम्मी, मी इथून नाही का बिना खाली पाय ठेवतो मग.
हा बघू.
इथून बी
चलो आलू घेतले तुला. काय खायचं होतं आलूचं तुम्हाला? हा रोनक, पप्पांनी काय सांगितलं होतं?
इथून बी बिना खाली पाय ठेव.
आलू पराठे है ना?
इथून बी बिना खाली पाय.
अरे कोको आले, कोकोने द्या लागते आता खायला. लाईट गेली का? थांबा तुम्हाला देते खायला. थांबा आणते.
खाई ना बे.
ओम शक्तिमान हरिराम चंद्रमान चंद्रमान
मारू नको रोनक, खायला दे.
ओम शांती.
ओम शांती नको. ओम शांती कशाला रे? त्याला काय झालं आहे ओम शांती करत आहे?
तुला जेवायचं आहे का पाणी प्यायचं आहे? ओम शांती कर. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
आज कावळा नाही आला रोनक.
खतम. ओम शांती खतम. ओम शांती, ओम शांती.
रोनक एका जागी टाकणार तर सगळे एका जागी येणार तर भांडण होणार ना.
पण ओम शांती तर खतम.
ओम शांती खतम झाली. चल तुझी शांती काढतो बाजू. रोनक काय रोनक तुझी मस्ती चालू आहे रे? ही आले गुलाब. चिमण्या पण आल्या तांदूळ खायला. खा. शाहरुख आवाज दे बरं मला. ऐ आवाज दे. कुकू ओय दे आवाज दे. दे ना दादा आवाज दे ना मला. ते बघ चिमण्या पळत आहे. चल ओरड. अरे काय तू एकटाच खाणार आहे? रोनक पाऊस येत आहे ना?
हो.
ए बारके घरात नको जाऊ, चल जा घरी,
बारकी नाही येते.
चल घरी जा. रोनक हाकल रे तिला, नाही तर अंडे खाऊन घेईन कोंबडीचे. खा चिमणी, पटापटा खा चिमण्यांनो. कोकोचं झाल्यावर तुम्ही विडा आता सर्व. शाहरुख रोनक बाकीच्या कोंबड्या कुठं गेल्या?
घरामागं.
शाहरुख अर्ध्या कोंबड्या मागं ठेवून आला आहे ना. चला खा पटकन, पाऊस येत आहे आता. रोनक ते चंपी आली तुझ्या मागं, बाजूला हो, चंपी आली. तू आवाज दिला ना तिला? कशाला? ते काय तांदूळ खाणार आहे का? रोनक, पाऊस येणार आहे. आला बोके आला. आता पप्पा पण आले असन. हम्म
आले.
कुठे आले? तुला कुठे दिसले? कुठे आले? मग कसं बोलला पप्पा आले? बोक्या, बोक्या, तुझा मालक कुठे आहे? तू शाळेमध्ये भाषण देताना घाबरलेला ना? नाही? बघू चल बरं, ये इकडं बोलून दाखव. ये, हां बोल, तिथेच उभा राहा, बोलून दाखव.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रोनक सतीश कांबळे. मी शिकत आहो इयत्ता दुसरी. माझं वय आहे सातवं वर्ष. पंधरा ऑगस्ट काय आहे हे मी तुम्हाला दोन शब्दात सांगणार आहो. पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला देश तेव्हा स्वतंत्र झाला, म्हणजे तेव्हा अंग्रेज लोक या देशातून पळून गेले. आणि तेव्हा सोळा ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंनी पुऱ्या जनताला घेऊन बोलले की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. जय हिंद, जय भारत.
मस्त.
नाही घेऊ दे.
नाही खेळायचं नाही, पाऊस आला, चला.